नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. जीवा आता निराश झालेला असतो आणि देवी आईकडे आलेला असतो. देवीकडे तो प्रार्थना करत म्हणत असतो की अगं आई, मी काय चुकीचं केलंय? माझ्याच वाटेला एवढं दुःख का येत आहे? माझ्या आयुष्यात आतापर्यंत एकही आनंद झालेला नाहीये. जरा मी काही चांगलं करायला जातो तर आणि होत्याचं नव्हतं होतं. आयुष्यात एका मुलीवर मी मनापासून प्रेम केलं होतं आणि तिच्यासाठी वाटेल ते करायलाही तयार होतो आणि काय तिच्यासाठी वाटेल ते मी करायला तयार होतो. पण काय झालं, तीही माझ्या आयुष्यातून निघून गेली. आता कुठे स्वतःच्या पायावर उभा राहणार होतो, पण काय झालं, स्वतःने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली. आम्ही सगळी लेकरं आहोत ना ग तुझी, मग मी तुझं लेकरू नाहीये का? माझ्याच आयुष्यात एवढं दुःख का येतंय? त्या नंदिनीने माझ्यासाठी एवढं काही केलं, पण मी काय केलं, तिचा आनंद निवास गमावून बसलो आणि मला वाटत नाही की तिचा आता याच्या पुढे माझ्यावर विश्वास बसेल. हे देवी आई, काहीही कर, पण माझ्याकडून आनंद निवास आणि नंदिनीला मला आनंद निवास आणि नंदिनी परत मिळवून दे. जीवा खूप जीवाच्या आकांताने देवी आईकडे प्रार्थना करत असतो, कारण की त्याला खूप पश्चाताप होत असतो, हे काय करून बसलोय मी. बघूया आता पुढील भागामध्ये काय होतंय.